नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये मी अगदी मनापासून तुमचे स्वागत करते. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला आपल्या महाराष्ट्र बेंदूर सणाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा. तर काय झालं, मी दोन तीन दिवस झालं व्हिडिओ टाकले होते लाडकी बहीण योजनेबद्दल, दोन वेळा टाकले होते. पहिल्यांदा टाकला होता तो तीन तारखेच्या दरम्यान किंवा चार तारखेच्या दरम्यान टाकला होता आणि त्याच्यानंतर टाकला होता तो सहा तारखेला टाकला होता. तर मी ती म्हणजे पाच तारखेला पैसे वाटप चालू होईल आणि सहा तारखेला तर कन्फर्म सगळ्यांना पैसे येऊन जाणार असं असा व्हिडिओ टाकला. तर मी न्यूज बघूनच व्हिडिओ टाकते आणि असं झालं की म्हणजे एका दादाने अशी कमेंट केली होती की एकच व्हिडिओ किती वेळा टाकता, तर मी एकच व्हिडिओ डबल डबल नाही टाकलेला. तर मी सहा तारखेला पैसे जमा होणार एकादशी दिवशी अशी म्हणजे न्यूज आली होती आणि त्याच्यावरच मी व्हिडिओ टाकला होता. आणि त्याच्यानंतर सहा तारखेला पाच तारखेला बऱ्याच जणींचे पैसे जमा झाले होते आणि पाच तारखेला त्याच्यानंतर सहा तारखेला तर कुणाचंही पेमेंट नव्हतं आलं. सात तारखेला असं झालं, सहा तारखेला एकादशी होती आणि सात तारखेला सोमवार होता. तर सोमवारी बऱ्याच जणांचं पेमेंट झालं, बऱ्याच जणांचं पेमेंट प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे झालंच झालं पेमेंट. आणि म्हणजे माझं तर पावणे पाचच्या दरम्यान मेसेज आला मला. मी दुपारी व्हिडिओ टाकला आणि त्याबद्दलच काहीतरी व्हिडिओ टाकला होता दुपारी आणि त्याच्यानंतर मला पावणे पाचच्या दरम्यान मला मेसेज आला म्हणजे पेमेंट झालेला. तर मी तेव्हा मला म्हणजे असं वाटलं की दोन महिन्याचा मला हप्ता येईल, पण मी परत चेक केलं तर मला मागच्या महिन्याचा हप्ता आला होता आणि फक्त माझा जुलैचा सॉरी जूनचा हप्ता माझा राहिला होता पेंडिंगला, म्हणजे बारावा हप्ता माझा पेंडिंगला राहिला होता. तर तो मला मिळाला बारावा हप्ता आणि अकरावा हप्ता तर माझा झालाच आहे. काय होतं मला PM किसान योजनेचं पैसे येतात म्हणजे तो हप्ता येतो आणि हे मला कधी आधीमध्ये ट्रान्सफर करतात पैसे, त्यामुळे मला अकाउंटवर नक्की कळत नाही की म्हणजे पैसे आलेले किंवा काय. आणि जर दिव्याच्याकडे मोबाईल असेल ना तर तो मेसेज वगैरे आला तर तो पटकन घालवून टाकतो, त्यामुळे मी एवढं मेसेज आणि हे चेक करत नाही बसत, त्यामुळे मला काही कळत नाही. आणि हे कधी आधीमध्ये बघतात मग पेमेंट वगैरे म्हणजे बॅलन्स वगैरे, तर मग त्यांना ट्रा हिस्ट्रीमध्ये जाऊन बघितलं तर मग त्यांना समजतं की म्हणजे पेमेंट वगैरे झालेलं कुठलं PM किसान योजनेचा आला हप्ता किंवा लाडकी बहीण योजनेचा हप्ता आलेला असं. तेव्हा ते मला सांगतात की असं असं पेमेंट झालं आहे तर तुला कसं माहिती नाही आलं आहे, तर तेव्हा मला कळतं की हप्ता आलेला. नाहीतर जर माझ्याकडे मोबाईल असेल आणि मेसेज आलेला असेल समोर तरच मला मी बघते, नाहीतर बॅलन्स वगैरे चेक करायचा एवढा काय प्रश्नच पडत नाही. त्यामुळं असं झालं. तर त्या दादांना मला एवढं सांगायचं आहे की मी एक व्हिडिओ नाही डबल वेळा टाकलेला आणि वेगवेगळा व्हिडिओ आहे, तुम्ही व्यवस्थित बघू शकता. तर माझं PM किसान योजनेचं पण पेमेंट होतं, चार महिन्यातनं एकदा होतं PM किसान योजनेचं पेमेंट. आणि ते म्हणजे की म्हणजे ज्यांचे म्हणजे वडील वगैरे असे एक्सपायर झाले, म्हणजे माझे वडील एक्सपायर झाले ना, तर त्यामुळे त्यांच्या नावावरची जी जेवढी जमीन वगैरे होती म्हणजे तर ती आमच्या ती मुलांच्या नावावर, बायकोच्या नावावर म्हणजे त्यांच्या असं झाली. तर त्यामुळे ते मला पेमेंट ते होतं. आणि ते माझे चुलते आहेत, त्यांनी ते स्कीम ती म्हणजे चालू करून मला दिली आहे. ती लॉकडाऊनमध्येच ते मला म्हणत होते की चालू करून देतो, पण मी पे त्यांना म्हणजे हे पाठवलं नव्हतं, डॉक्युमेंट वगैरे काहीच पाठवलं नव्हतं, त्यामुळे ते राहून गेलं होतं. आणि ते माझ्या मागं लागले होते बऱ्याच दिवसापासून. मग मी गेल्या वर्षी मला वाटतं आहे म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे दोन वर्ष ती झाली ती मला पेमेंट होतं त्याला. तर त्यांनी ते पेमेंट एक होतं आणि हे P M Kisan sorry Ladki Bahin योजनेचं एक पेमेंट होतं. असं दोन पेमेंट मला होतातच होतात.
माझं एका गोष्टीचं खरंच खूप भारी आहे, काय ते म्हणजे सांगते. तर इथं आमच्या यांना आहे ना, जर बाहेरचे काय खायची तलप आली ना तर माझं जेवण करायचा ताप तर वाचतोच वाचतो. म्हणजे की सगळं जेवण पार्सल म्हणलं तरी आणतात ते, पण मीच नको म्हणते, कारण सगळं जेवण पार्सल आणायचं म्हटलं तर मला वाटते पाचशे रुपये तरी जाणार आरामात. तर मी ती भाजी वगैरे असं सारखं आणत असतात, मग त्यामुळं मला भाजी वगैरे काय करायचं ताप नसतो.
तर मी जे व्हिडिओ शूट करते ना, म्हणजे की एका दिवसाचा माझा व्हिडिओ एक असा पूर्ण कधी झालेलाच नाही. म्हणजे मी दोन दिवसाचे तीन दिवसाचे अशा क्लिप मी हे करत असते, कारण काय होतं मला ते नाहीच खरं टाईमच नाही मिळत सगळे व्हिडिओ पूर्ण एका दिवसाचा व्हिडिओ शूट करायला. असं म्हणजे कधी जुळूनच येत नाही पूर्ण एका पूर्ण एका दिवसाचा व्हिडिओ मी शूट केला आहे आणि तो मी अपलोड केला आहे. तर असं नाही झालं कधी, कधीतरी झालं असलं तर, नाहीतर काय होतं मग आजचं थोडं उद्याचं थोडं असं मी हे करून मग एडिट करून टाकून देते. आणि तर समजून घ्या सगळ्यांनी, कारण की माझा vlog म्हणलं की कसा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ पाहिजे खरं म्हणलं तर, पण माझं तसं नाही आहे. माय मी जसं मला वेळ मिळेल तसं मी व्हिडिओज बनवते आणि एडिट वगैरे करून टाकून देते. तर सगळ्यांना जर माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर खरंच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण सहाशे सबस्क्रायबर माझे कंप्लीट झाले आहेत, म्हणजे सहाशे एकवीस झालेत, तर चारशे अजून बाकी आहेत. तर म्हणजे कसं माहिती आहे, सबस्क्रायबर कंप्लीट होता होता होतील मला वाटतं आहे, पण वॉच टाईम तर अजून कमीच आहे. कारण मी ना आधी माझा चॅनल होता तर त्याच्यावरचे मी म्हणजे वॉच टाईम होता ना, तर खरं मी ते व्हिडिओज डिलीट नव्हते मारायला पाहिजे, कारण तो वॉच टाईम कदाचित ॲड झाला असता का नसता मला एवढं माहिती नाही आहे, पण बराच वॉच टाईम त्याच्यावरती पण होता, आठशे नऊशेकडं काहीतरी गेला होता, म्हणजे आठशे नऊशे तास. तर इथं मी सगळं आवरून वगैरे घेतलं आणि संध्याकाळची ही वेळ होती, तर सगळे ते नाईटला गेले होते आणि बारक्याला झोपवून टाकलं, कारण त्याला जर जागा असेल ना तर ही असली कामं करणं कधीच शक्य होणारच नाही मला तर, कारण तुम्ही बघताच व्हिडिओमध्ये किती किती त्रास येतो आणि किती वतवती आहे तो. कारण की जर असं काय करायला घेतलं ना तर तो शंभर टक्के इकडची गोष्ट तिकडं फेकून देणार म्हणून देणार आणि ती परत सापडणार तर नाहीच आहे. तर म्हणून मी त्याला पहिला झोपवला आणि मग याला पण म्हणत होते झोप, सकाळी लवकर उठायचं आहे, कारण सातला स्कूलला जावं लागतं, तर त्याला ना झोपायचं नव्हतं, तर मग बस म्हणलं. पण सकाळी उठायचं म्हणलं की त्याच्यावर त्याला मला मोठा मग प्रश्न पडलेला असतो. तर इथं आम्ही ते स्टँड मागवलं होतं ना, ते दोघांनी जोडून घेतलं आणि ते दिव्यांशी मला असल्या गोष्टींना खरं लई हेल्प होत असते, कारण मध्ये मध्ये करत असतो, जर गोड एवढं बोललं ना आपण त्याला तर सगळं जेवण मग बनवायला म्हटलं तरी ते मदत करतो.
आणि सगळी कामं बारकी सुरकी आहे ना, सगळी कामं ते खरं मला करू लागतं. फक्त आणि फक्त त्याच्यासोबत मला गोड बोलावं लागतं. आणि जर रागात बोललं ना तर मग काहीसुद्धा होणार नाही ना, अभ्यास होणार ना, काहीच कुठलंच काम होणार नाही. तर इथं बघा मी आता ते जोडायला स्टँड पण त्यानं मला मदत केली आणि आता इथं मला ते भरण्या मी मांडते, तर तिथंच मध्ये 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 करतोय. तर चार दात पडले ते दाखवत तुम्हाला सगळं हेल्प मला करायला लागला आला आहे. तर चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे, मदत तर केलीच पाहिजे, त्याशिवाय आईची किंमत खरं कळत नाही मुलांना. आणि नाहीतर काही मुलं अशी असतात की सगळं त्यांना हातात पाहिजे असं, तर त्याचं असं नसतं, ते सगळ्या गोष्टीमध्ये मदत करतो, फक्त गोड बोलावं लागतं त्याला.
तर मी इथं हा आहे ना दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर इथं सकाळी काय झालं, पनीरची भाजी तशीच राहिली होती, आम्ही काय जास्त काय खाल्लीच नाही. आणि मग म्हटलं कसं कुठं भाजी नाही करत बसा, पण असं झालं मसाले भात केला होता, चपाती केली होती. आणि मग ह्यांना तर ती पनीरची भाजी नकोच होती. जेव्हा ताजी ताजी असते तेव्हा खायला लई त्यांना आवडतं, पण शिळं काय राहिलं तर त्यांना ते जातच नाही. तर इथं मग मला म्हटले की काहीतरी तळून चिप्स वगैरे तळ, तर मग ते चिप्स वगैरे तळून मी घेतले. आणि बाकीचं मी सगळं काम माझं आवरलं. तर मी का नाही सकाळी काय होतं माझं म्हणजे अकरा वाजेपर्यंत मी ठरवते माझं काम असं झालंच पाहिजे, पण माझं काम असं अकरा वाजेपर्यंत कधी होतच नाही. जर जास्त स्पीडमध्ये केलं तरच होतं, नाही तर ना बारा तर आरामात आरामात वाजणार बारा. कारण काय होतं साडेसहाला मी सकाळी उठते तर झालंच पाहिजे अकरा वाजेपर्यंत, पण नाही मला होतच ते अकरा वाजेपर्यंत काम. कारण ते काय होतं, ते बारकी मुलं असली ना लहान, तर त्यांना खायला प्यायला द्यायला इतका वेळ जातो ना त्याच्यामध्ये विचारायला नको. आणि त्यांचं सगळं ते आंघोळा पांघोळा आणि ते मग त्यामुळं बराच वेळ जातो त्यात. नाहीतर मग अकरापर्यंत आरामात काम होऊन जाणार. मग कसं होतं अकरापर्यंत काम झालं ना की मग बाकीची कामं काय करायचं म्हणलं किंवा काय व्हिडिओज वगैरे बनवायचे म्हणले किंवा आणि काय असतं तर ते करायचं म्हणलं ना की मग भरपूर आपल्याला वेळ असतो एक वाजेपर्यंत. कारण आपण एकला जेवतो दुपारी आणि मग थोडं दुपारी आराम करतो, त्यामुळे मग अकराला काम झालं की बरा दोन तास तरी आपल्याला मिळतोच मिळतो. आणि कसं दुपारी झोपल्यावर पण जरा संध्याकाळी मला फ्रेश वाटतं, नाहीतर काय होतं माझं मग डोकं दुखायला लागतं जर दुपारी झोपलं नाही. एक तास तरी मला दुपारी झोपावं लागतंच लागतं. तर इथं मी ह्याला बारक्याला आहे ना भात बनवून घेतला, खिचडी भात. तर त्याला सगळं मिक्स करून घेतलं ना, भातामध्ये टाकलं की मग ते आवडीनं खातो. आणि डाळ भात पण नुसतं आवडीनं खातो खरं. तर इथे दोघांची अशी मस्ती चालली होती आणि मस्ती करता करता असा धप करणं पडला ना की विचारायलाच नको. तरी उषा घ्यायची गाडीवर बसवून आहे ना, म्हणजे उषा गाडीवर ठेवायची आणि त्याच्यावर बसायचं. तरी मोठ्यानं मग सवय लावली त्याला. आणि आता ते काय होतं ते दिवेश नसला ना की ते बारकं पिटुकलं ते पण उषा घेऊन बसायला बघतं आणि मग असं जोरात धान करणं आपडतं की विचारायला नको. हा बघा पडला बघा कसा, अशी ग त्याची गंमत होती सगळी खरं. आणि त्याला मग बसता पण येत नाही गाडीवरती उषा घेऊन, मग इतक्या जोरजोरात रडणार की विचारायला नको. मग ते सारखं आपल्याला मग त्याला उषा ठेवा, मग त्याच्यावरती त्याला बसवा आणि ते पण मग ते पडला की आणखीन रडत बसा, मग असं त्याचं काम चालू असतं. तर इथं मला भाकऱ्या वगैरे संध्याकाळचं हे व्हिडिओज मी शूट केलेला आहे.
तर भाकरी करायच्या होत्या, त्यांनी पीठ आणलं होतं भाकरीचं. आणि काय झालं, पहिलं माझं पीठ होतं ना, तर त्या मला वाटतं गिरणवाल्याने काय केलं, गव्हाच्या पिठावरती दळलं होतं. तर ते भाकरी अशा एवढ्या कडक अशा म्हणजे होतं त्यांना, आणि बिलकुल भाकरी चांगली यायची नाही. जर भाकरी थापली ना, उचलायला भाकरी गेलं ना की डायरेक्ट तिचं तुकडं पडायचे भाकरीचं त्या. तर त्यांना मी म्हणलं, सांगितलं की बाबा ते गिरणवाल्याला सांगून द्या की म्हणजे पीठ द दळताना दळण आहे ना व्यवस्थित दळा, कारण एवढं नुकसान होतं, कारण ते भाकरी काय व्यवस्थित येत नाही, मग ते कसं करायचं भाकरी असा प्रश्न पडतो. तर ते चांगलं पीठ दळलं पण ह्यावेळेस.
आणि काय होतं, मटण असलं ना की जिरा राईस पाहिजेलच पाहिजे आमच्या इथं. आणि मग जिरा राईस मी बनवून घेतला, बाकी सगळं काम आवरून घेतलं. तर मी एवढंच सांगते की चॅनल जर नवीन असेल तर खरंच प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडतं व्हिडिओला लाईकही करा. धन्यवाद, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.